ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद भगवद्गीता अध्याय चौथा, श्लोक चौदावा. न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मां यो भिजानाति कर्मभिर्न स बध्यते. कोणत्याही कर्माचा स्पर्श मला होत नाही आणि कर्मफलाविषयी मला कोणतीच इच्छा नाही, असे माझे स्वरूप जो जाणतो त्याला कर्माचे बंधन नाहीत, असे श्रीकृष्ण सांगतात. श्लोक पंधरावा. एवं ज्ञ एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मैव तस्मात् त्वं पूर्वैः पूर्वतरं कृतम. म्हणजे पूर्वीच्या मुमुक्षूंनी तत्व जाणून घेऊन कर्माच्या द्वारा चित्त निर्मळ करून मोक्ष प्राप्त करून घेतला. ही जी मंडळी आहेत, आता मुमुक्षू म्हणजे काय? तर मुमुक्षू म्हणजे पूर्वीच्या काळी ज्यांना मोक्ष हवा आहे अशी जी लोक आहेत त्यांना मुमुक्षू असं म्हणतात. ही मंडळी जशी कर्म करत आली त्यातील वर्म जाणून घेऊन हे अर्जुना, तू देखील त्याच पद्धतीने कर्म करत राहा. पूर्वीच्या काळी मुमुक्षूंनी कर्माचे महत्त्व, वर्म, परिणाम जाणून घेऊन कर्म केले. भाजलेली बी भूमीत पेरले तरी ते अंकुरित नाहीत. तसेच केलेली कर्मेच योग्य पद्धतीने केली तरच ती मोक्षाला कारण होतात. म्हणून हे अर्जुना, हा कर्माकर्म विवेक खरोखर ज्ञाताच्या बुद्धीलाही आकलन होत नाही. आता शब्दशः अर्थ आपण बघितला, यातील बारकावे समजून घेऊया. आता यामध्ये चौदाव्या श्लोकामध्ये जेव्हा भगवंत म्हणतात की तुम्हाला कर्म चिकटत नाहीत, मला कर्म चिकटत नाहीत म्हणजे काय? तर श्रीकृष्ण हे सृष्टीचे पालनहार आहेत. ते निर्मिती करतात, पालन करतात, लय करतात, पण ते ती कर्तव्य म्हणून करतात. सृष्टीची सगळी कामं कर्तव्य म्हणून करतात, त्यातून स्वतःचा काही फायदा होईल मला यातून काहीतरी मिळणार आहे किंवा हे मी करतोय, म्हणजे तीन गोष्टी आहेत की मला यातून काहीतरी मिळणार आहे, म्हणजे मला या फळातून काहीतरी इच्छा आहे की मी एवढं सगळं करतो म्हणजे मला काहीतरी याचं पुण्य लाभेल किंवा मला यातून काहीतरी फायदा होईल, अशी इच्छा असणं. दुसरा एक आपला भाव असतो की हे मी करतोय, हे एवढं वाचन करतोय, मी एवढे भक्ती करतोय, हा अहंकार जो आहे हा एक आपल्याला चिकटतो. आणि ह्या सगळ्यातून ह्या दोन्ही गोष्टींचा अभाव ज्याला असतो, म्हणजे जो फळाची इच्छाही करत नाही आणि जो अहंकार पण ज्याला चिकटत नाही, असा जो आहे तो श्रीकृष्ण आहे. आणि अशा देवाला आदर्श मानून फळाची अपेक्षा न ठेवता जर आपण कर्म केले तर आपणही या पापपुण्याच्या चक्रातून मुक्त होतो, असा त्याचा गर्भित अर्थ आहे. आता यामध्ये ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा एक छान शब्द आहे, विहित कर्म. आता विहित कर्म म्हणजे काय? तर श्लोक पंधराव्यामध्ये सुद्धा भगवंत हेच सांगतात की मुमुक्षूंनी केलेली कर्मे म्हणजेच विहित कर्मे आहेत. आता विहित कर्मे म्हणजे काय, की जी नेमून दिलेली कामं आहेत. की जर तुम्ही विद्यार्थी असाल तर अभ्यास करणे तुमचं विहित कर्म आहे, जे तुमच्या वाट्याला आलेली कामं आहेत त्याला विहित कर्मे म्हणतात. तुम्ही गृहिणी असाल तर रोजच्या रोज स्वयंपाक करणे हे तुमचं विहित कर्म आहे. तुम्ही नोकरी करणारे असाल तर रोजच्या रोज जे नेमून दिलेलं काम आहे ते करणं ते विहित कर्मे आहेत. म्हणजे विहित कर्म आहे त्यातून आपल्याला काहीतरी फायदा होईल, आपलं भलं होईल असा काहीतरी त्याच्यात विचार ठेवून किंवा याचा परिणाम म्हणून मला हे मिळेल किंवा हे मी करतो आहे, हा अहंकार आणि त्या कामापासून मिळणारा परिणाम या दोघांनाही बाजूला ठेवून जी नेमून दिलेली काम कर्तव्य म्हणून जर आपण केली तर आपण या पापपुण्याच्या फेऱ्यातून मुक्त होतो आणि जे करत आहोत आपण ते देव आपल्याकडून करवून घेत आहे अशा बोधावर आपल्याला यायचं आहे. म्हणून भगवंत सुद्धा अर्जुनाला काय म्हणतात की जसं तुझ्या पूर्वजांनी पूर्वीपासून जी मुमुक्षु आहे, जी मोक्षाची इच्छा करणारे आहेत, त्यांनी सुद्धा विहित कर्म केलेली आहेत. मग तुझं आत्ताचं विहित कर्म काय आहे? तर युद्ध करणं हे तुझं विहित कर्म आहे. तुझ्या वाट्याला जे आलेलं आहे ते तू किंतु परंतु त्यातून फळ काय होईल ते मी करतोय का नाही हे सगळं भगवंत तुझ्याकडून करून घेत आहेत. जे आपल्याला नेमून दिलेलं आहे ते भगवंतच आपल्याकडून करून घेत असतो. त्यामुळे विहित कर्मामध्ये कुठलाही कसूर न करता, कुठलीही कमी न ठेवता, त्यातून आपल्याला काहीतरी फायदा होईल हा विचार न करता मन घालून कर्तव्य म्हणून आणि अहंकाराचा अभाव हे महत्त्वाचं. मी करतोय हा भाव नसला पाहिजे. आपल्याला त्यातून इच्छा पण नसली पाहिजे, पण मी निर निरपेक्षपणे करतो आहे याचा पण अहंकार येतो, तर तो सुद्धा अहंकार नसला पाहिजे. काहीच नाही, हे माझ्या वाट्याला आलेलं आहे, मी करतो आहे आणि हे माझ्याकडून ती शक्ती तो परमात्मा करवून घेत आहे, या बोधावर येऊन आपण जेव्हा सगळे कर्म करू लागतो तेव्हा या पापपुण्याच्या चक्रातून मुक्त होऊ शकतो. हरिओम तत्सत.